नमस्कार, मी खडतर प्रवास वर्तमानपत्राचा तथा खडतर प्रवास यूट्यूब चॅनलचा मुख्य संपादक प्रभाकर लोंढे. आज आपण उपविभागीय अधिकारी कार्यालय धाराशिव या कार्यालयाच्या पुढे आलेलो आहोत. आणि विशेष म्हणजे तर शेतकऱ्याची जी हेळसांड होत आहे तुळजापूर तालुक्यामध्ये, ती हेळसांड अशा पद्धतीनं होती की एका शेतकऱ्याला एका टावरच्या मोबदल्यामध्ये सर्वोच्च न्यायालयाने दिलेला जो निकाल आहे तो 20 लाख रुपये एका टावरच्या बदल्यामध्ये शेतकऱ्याला दिले जावे असे आदेश आहेत. पण शेतकऱ्याला तशा पद्धतीनं ते मावेजा मिळत नाही. उलट शेतकऱ्यावर दबाव टाकला जातो, शेतकऱ्याला गुंड लावून सुद्धा दबाव टाकला जातो, पोलीस खात्याकडून दबाव टाकला जातो. काही शेतकऱ्याला 8,000 रुपये दिले, काही लोकांना 10-20 हजार अशा पद्धतीचा मावेजा देऊन एवढेच पैसे घ्या असा सुद्धा दबाव टाकला जातो. आणि या दबावाची अन्यायाला वाचा फोडण्यासाठी तुळजापूर तालुक्यातले राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित गट या पार्टीचे तालुका अध्यक्ष श्रीकृष्ण बबलू वसंतराव सूर्यवंशी आज शेतकऱ्यांच्या अन्यायाला वाचा फोडण्यासाठी धाराशिवमध्ये उपविभागीय अधिकारी या कार्यालयामध्ये आलेले आहेत. आपण त्यांना विचारूया नेमकं आपल्या मागण्या काय आहेत आणि शेतकऱ्याला न्याय कसा मिळवून देणार आहेत आणि नेमकं कोण अन्याय करत आहे, हा विषय आपण त्यांना विचारूया. सूर्यवंशी साहेब, नेमकं कशा पद्धतीचं निवेदन तुम्ही दिले आणि काय अन्याय होते तुमच्यावर?
अन्याय म्हणजे शेतकऱ्याला नुसते हेळसांड होत नाही, शेतकऱ्याची पिळवणूक होत आहे याच्यात. आणि शेतकऱ्याला म्हणजे त्याला कायमचं संपवण्याचा घाट घातलाय कंपनीने. आपला कंपनी बसवायला पवनचक्कीला विरोध नाही. अजून कितीही कंपनी येऊ द्या पवनचक्कीच्या, आमची तयारी आहे. सरकार त्यांच्या कंपन्यासाठी पायगड्या घालते, चांगली गोष्ट आहे. नाही, ही शेतकरीच आहेत बाबा, त्यांना त्यांचंच महत्व. तर आज महायुती सरकार सुद्धा त्या पवनचक्क्यांना सवलती देतं, तुम्ही काम करा म्हणते, आमच्या इथे उद्योगधंदे वाढवा आणि आमच्या लोकांना, स्थानिक लोकांना रोजगार द्या. परंतु असं काय आहे का आमच्या शेतकऱ्यांची पिळवणूक करा म्हणून सांगते का सरकार? नाही सांगत. हे काय करलेत, आज 5,000 कोटी रुपयाचं तुम्ही कर्ज काढता आणि पवनचक्की कंपनी स्थापन करता आणि तुम्ही पवनचक्की आमच्या शेतामध्ये टाकायला येतात. मग आमच्या या माणसांची शेती तुम्ही घेतली, काही 10 गुंठे घेतली, 1 एकर घेतली, 2 एकर घेतली, तिथे तुमची टावर लाईन जाणार आहे. टावर लाईन म्हणजे काय, पवनचक्की वेगळा विषय आहे, टावर लाईन वेगळा विषय आहे. पवनचक्की जी वीज जनरेट होणार आहे ती त्या टावर लाईननं तुम्ही तुमच्या प्लॅन्टमध्ये नेणार आणि ती शासनाला विकणार आहेत तुम्ही, म्हणजे पैसे कमविणार तुम्ही. तर विषय काय आहे, त्या टावर लाईनच्या संबंधामध्ये एक सुप्रीम कोर्टात एक जजमेंट असा आलेला आहे, त्या शेतकऱ्यांनी माझ्याकडे आणून दिलं आहे की त्यामध्ये 20 लाख रुपये प्रति शेतकरी दिले पाहिजे.
मग यांच्या शेतातनं टावर चाललं, यांना 20 लाख रुपये दिले पाहिजे. यांच्या शेतातून तार चालले त्या टावरला, तर तिला एक 10,000 रुपये 20,000 रुपये पर तारला पर मीटर द्यायला पाहिजे, असं नियम आहे. तसं न देता आता या बाबांना 8,000 रुपये दिले, यांच्या इथून तारा नेले.
होय बाबा, किती?
हा, 8,000.
कोणतं गाव तुमचं?
चोरी उंबरगा.
चिवरी उमरग. किती जमिनीमध्ये तुमचा टावर बसवला गेलाय?
माझं 1000 फूट होईल साहेब.
तार नेले, तार.
बर, कधी तुम्हाला 8,000 दिले?
तार गेली 1000 फूट. महिना दीड महिना झाला.
टावर बसवलाय?
टावर दुसऱ्या शेतात बसलं,
नाही, टावर तार आहे वरून मोहरा आहे.
टावर दुसऱ्याच्या.
तार नेले, तार.
त्यांच्यात बसले टावर.
साहेब, किती एकर जमिनीमध्ये हे टावर कंपनी बसवली गेली?
नाही नाही, एकर लागत नाही त्याला.
हा, नाही नाही, तुम्ही वीज निर्मितीसाठी
त्याला माझ्या हिशोबाने 10 गुंठे जमीन लागते, बरोबर? नाही नाही, त्याचं कसं तुम्हाला सांगतो, त्याचं मेन लोकांना हेच समजणं झालं काय लोक शेतकरी काय ओरडत आहेत, ही जी वीज निर्मिती केली जाते ही ती टावर जे उभा केलं ना, त्या टावरवर लाईन टाकून तुम्ही तुमच्या सबस्टेशनमध्ये नेता आणि त्या सबस्टेशनमधून तुम्ही केंद्र सरकारला विकता लाईट. मग ही जी लाईन आहे ती लाईन नेण्यासाठी तुम्हाला शेतकऱ्याच्या शेतामध्ये 10 गुंठे जागेवर एक टावर उभा करावा लागतो. मोठं टावर असतं बघा, ते टावर उभा करण्यासाठी कारण का त्याला एवढेच पैसे का द्यावे लागते सरकारला, तर त्या टावरच्या 1 किलोमीटर परिसरामध्ये तुमचा येणे होत नाही भविष्यात कधीच. तिथं तुम्हाला सरकारची कुठली योजना घेता येत नाही, शेततळ घेता येत नाही, विहीर घेता येत नाही, तुमचं बोर पाडता येत नाही किंवा काहीच करता येत नाही तुम्हाला. त्यामुळे तुमचे सगळे तिथं संपलेलं असते. म्हणून सुप्रीम कोर्टमध्ये याला 20 लाख रुपये द्या, म्हणजे यांचं पुढचं भविष्य चांगलं होईल. तिथं कडब्याची गंज सुद्धा लावता येत नाही साहेब, लगे पेट घेते ते ताराच्या खाली.
बर,
त्यामुळे आणि ज्या ज्या शेतातून तार जाईल त्याला पर 10 फुटाला किंवा 10 मीटरला 10,000 20,000 असं जी काय रेट असेल ती द्यायला पाहिजे.
वीज निर्मिती करण्यासाठी जी प्लांट तयार केला म्हणता तर किती एकरामध्ये केलाय?
तो त्यांनी 20 एकर मध्ये केलाय.
20 एकर. ही वीज कुठं पुरवली जाते?
आता ही वीज त्यांनी शासनाने सांगेल तिथे घेऊन जातील ती बीबी चिंचोळी काय लिंबे चिंचोळी, लिंबे चिंचोळीला
लिंबे चिंचोळे. मग त्या विजेचा फायदा आपल्या शेतकऱ्याला झाला पाहिजे का त्याला?
नाही होणार नाही, आपल्या शेतकऱ्याला कसं होईल,
बर
ती मोडलेलं होणार.
दुसऱ्याला होणार, ती विकणार आहेत ना केंद्र सरकारला लाईट.
बरं, आता तुम्ही उपविभागीय अधिकाऱ्यांना कशा पद्धतीचे निवेदन?
माझं एकच उपविभाग अधिकारी जिल्हाधिकारी साहेबाला माझं एक, हे आता समितीचे अध्यक्ष आहेत म्हणून यांच्याकडे निवेदन दिले, जिल्हाधिकाऱ्याच्या नावावर निवेदन आहे.
हा
माझं एकच त्यांना मागणं आहे, या शेतकऱ्यावर होणाऱ्या अन्यायाला तुम्ही वाचा फुटले आम्ही, त्याच्यावर तुम्ही म्हणजे हे करा, निरसन करा, त्यांच्या वाचा जी शेतकऱ्यावर अन्याय व्हायला ती दुरुस्त करा. आणि जी कंपनी आहेत त्यांची मस्ती मगरूरी जी आहे ती तुम्ही ही करा, नसेल तर मग आम्ही आमच्या पक्षातर्फे, आम्ही सत्तेतला पक्ष, आम्ही त्यांची मस्ती कशी उतरवायची उतरून टाकू.
हा साहेब, तुमचे काही जमीन आहे का?
हो, यांची जमीन, यांची जमीन.
हा, तुमचे 2 टायर तुमचे.
माझे 2 टावर गेलेत, 2 टावर गेलेत आणि माझं 4 गटामध्ये जमीन 4 गटातून गेले, 1200 मीटर लांब आहे लाईन, 2 टावर आहेत.
हा, किती जमिनीमध्ये? बर बर बर. हा हा,
माझी जवळपास 10 एकर जमीन बाधित झाली.
बर,
मला सौर ऊर्जा काढता येत नाही, पोल्ट्री फार्म काढता येत नाही, म्हशीचा शेड मारता येत नाही, तिथं करू शकत ना.
म्हणजे पूर्ण नुकसान होते तुमचं. त्याचा मोबदला तुम्हाला किती मिळाला?
शासनानं मला 3 लाख रुपये, 3,70,000 मिळाले.
खऱ्या नियमाप्रमाणे किती मिळाले पाहिजे?
भावाला 20 लाख मिळाला पाहिजे, 40 लाख.
2 टावरचे किती मिळाले पाहिजे? मग तुम्हाला किती मिळाले?
मला 2 टावरचे 3 लाख 70, 3 लाख, 4-4 लाख मिळाले, 8 लाख म्हणा.
8 लाख मिळाले.
हो,
म्हणजे जवळजवळ तुम्हाला 8 तर 32 लाख रुपये कंपनीचं देणं आहे.
32 लाख दिले.
त्या जमिनीत
कंपनीचं नाव काय साहेब?
Renew green power.
Renew Renew green.
Renew green.
या कंपनीच्या अधिकाऱ्याशी काही संपर्क साधला का तुम्ही?
बोलले की देतो देतो म्हणत.
एवढेच पैसे घ्या, एवढे आम्ही द्यायला
किती वर्षापासून ही त्रास झाला?
नाही, महिना झालाय.
6 महिन्याच्या आता चालू.
म्हणजे तुम्हाला किती दिवसामध्ये अदा केलं पाहिजे ते रक्कम?
तसं काही नियम नाही.
तसं का नाही, दोन टप्प्यात रक्कम शासन परिपत्रक
तुम्ही बसवताना दिलं पाहिजे.
बसवताना दिलं पाहिजे खऱ्या नियमाने.
हो.
कारण जमीन ॲक्वायर करत असताना ॲक्वायर करून तुमचा स्टॅम्प वगैरे लिहून घेतात ना?
घेते ते तर घेते.
नियमाप्रमाणे घ्यावं लागतंय.
घेतलं नाही.
आता इथे दिलेत बघा, कायद्यानुसार 100 रुपयाच्या स्टॅम्पवर संमती पत्र पाहिजे.
तुमचं शेतकऱ्यांचं.
एकाची शेतकऱ्याचं घेतलं नाही.
मग कशी जमीन कशी घेतली? दबाव टाकून घेतली?
दबाव देतो.
अहो, सरकारी काम आहे म्हणायचे. गव्हर्नमेंट हे कोण अडवू शकत नाही.
व्हिडिओ आहेत माझ्यापाशी.
साहेब, तुम्हाला किती दिवसामध्ये न्याय मिळावा अशी मागणी आहे? तुम्ही काय म्हणणार?
8 दिवसामध्ये मला या गोष्टीचा सगळा न्याय मिळाला पाहिजे.
जर नाही मिळाला तर तुम्ही
नाही मिळाला तर माझ्या नेत्याकडे मी जाणार, अजितदादा पवारांकडे.
काय आंदोलन वगैरे छेडण्याची?
आंदोलन करायचं काय करत? मी सत्तेत आंदोलन करत नाही. रिन्यू कंपनीला त्यांच्या शेतामध्ये येऊ देत नाही. हा, आंदोलन
कंपनीला, रिन्यू कंपनीला शेतामध्ये शेतकऱ्याच्या पाऊल ठेवू देणार नाहीत.
हो, नाही ठेवू देणार.
बर, तर हे हा, हे आहेत श्रीकृष्ण बबलू वसंतराव सूर्यवंशी.
असे पोलीस नेऊन जबरदस्ती.
शेतकऱ्यावर कसल्याही प्रकारे मी अन्याय होऊ देणार नाही. नियमाप्रमाणे कायद्याची बाजू म्हणून उपविभागीय अधिकारी यांना हे पत्र दिलेलं आहे. आमच्या शेतकऱ्याची हेळसांड थांबवा, शेतकऱ्याला नियमाप्रमाणे मावेजा द्या. सर्वोच्च न्यायालयाच्या निकालाप्रमाणे एका टावरच्या बदल्यामध्ये 20 लाख रुपये देण्याचं कबूल केलेलं आहे आणि त्याप्रमाणे एका टावरला 20 लाख रुपये मिळाले पाहिजेत, तर ते नियमाप्रमाणे तशी रक्कम दिली जात नाही, म्हणून शेतकऱ्यावर अन्याय होतो. काही शेतकऱ्याला 8च लाख रुपये, काही शेतकऱ्याला फक्त 8,000च रुपये, काही शेतकऱ्याला खूप कमी प्रमाणामध्ये रक्कम दिली जाते. पोलिसाचा दबाव, गुंडाचा दबाव टाकून शेतकऱ्याच्या जमिनी लाटण्याचं काम या कंपन्या करत असतील तर याला पावबंद करणं गरजेचं आहे. म्हणूनच त्यांना विरोध म्हणून श्रीकृष्ण वसंत बबलू सूर्यवंशी यांनी विरोध केला. हे राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे तुळजापूर तालुक्याचे अध्यक्ष आहेत. जर शेतकऱ्याला न्याय नाही मिळाला तर शेतकऱ्याच्या जमिनीमध्ये कंपनीला पाऊल टाकू देणार नाही, अशा पद्धतीचा पवित्रा घेतलाय. तर पाहूया येणाऱ्या 4-8 दिवसामध्ये काय निर्णय होतो आणि शेतकऱ्याला कसा न्याय मिळतो ते पाहूया येणाऱ्या काळातच. मी प्रभाकर लोंढे, खडतर प्रवास वर्तमानपत्राचा तथा खडतर प्रवास यूट्यूब चॅनलचा मुख्य संपादक. या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, बेल आयकॉनचे बटन दाबा आणि असेच समाजहिताचे वेगवेगळे व्हिडिओ पाहण्यासाठी खडतर प्रवास यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद धाराशिवकर, धन्यवाद तुळजापूरकर. जय हिंद, जय महाराष्ट्र.